चंद्रपूरमध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे लोकसभेची. अनेक नेते चंद्रपूरमध्ये येणार आहे. देशाचे जे प्रधानमंत्री आहे नरेंद्र मोदीजी ही चंद्रपूर येणार मध्ये येणार आहे. तर आपल्यासोबत जे चंद्रपूरचे उमेदवार आहे सुधीर मुनगंटीवार हे उपस्थित आहे. नरेंद्र मोदीजी चंद्रपूरमध्ये येणार आहे, प्रचाराची तुमची सभा करणार आहे, कसा कार्यक्रम असणार आहे?
हे साधारणतः मोरवा एअरपोर्ट पाशी आठ तारखेला चार वाजता या जिल्ह्यातील जनतेला संबोधन करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी मोदीजी येत आहे. मोठा आशीर्वाद आहे, कारण महाराष्ट्रामध्ये माननीय मोदीजी प्रचार सभा सुरू चंद्रपूर पासून या वाघाच्या भूमीतून, शक्तिदायिनी माता महांकाली दीक्षाभूमीतून आणि वाघाच्या भूमीतून जेव्हा करताय तेव्हा मला विश्वास आहे की विकासाची डरकाळी इथं निश्चित फुटेल. मला नेहमी वाटतं की उत्तम काम करावं, समाजाची सेवा करावी, या सेवेच्या माध्यमातून जनतेने आपल्याला आशीर्वाद द्यावा. आणि जेव्हा आता मी इफ्तार पार्टीमध्ये आलो, तुम्ही स्वतः दृश्य बघत आहे, हा आशीर्वाद हाच माझ्यासाठी मोठं पद आहे. पद येतात आणि जातात. आजचा आमदार उद्या नामदार होतो, परवा दारोदार होतो. आपल्या आयुष्यामध्ये आठवण राहिली पाहिजे. आनंद चित्रपटामध्ये तो राजेश खन्नाचा डायलॉग मला आवडतो, बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. किती वर्ष पदावर आहे हे महत्वाचं नाही, चार गोष्टी मी चांगल्या कराव्यात, बस तेवढंच मला हवं आहे.
नक्कीच, नरेंद्र मोदी यांचा आशीर्वाद सुधीर मुनगंटीवार यांना मिळणार आहे.